चांदोलीत वाघाची डरकारी, खुंदलापूर परिसरात आढळले ठसे, व्याघ्र प्रकल्पासाठी आनंददायी बाब, सतर्कता गरजेची. सह्याद्री व्याघ्र प्रकल्पातील चांदोली अभयारण्यात वाघाची डरकाळी पुन्हा एकदा घुमू लागली आहे. खुंदलापूर लगतच्या मानवी वस्तीजवळ वाघाच्या पायांचे ठसे आढळून ग्रामस्थांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. वाघाचा वावर वाढल्याने व्याघ्र प्रकल्पासाठी आनंददायी बाब मानली जाते आहे. खुंदलापूर जनीचा आंबा या पर्यटन मार्गावर काही युवकांना वाघाच्या पायांचे ठसे दिसले. त्यांनी त्याचे छायाचित्र पुराव्यादाखल दाखवले आहे. वनविभागाला याची माहिती देण्यात आली आहे. गेल्या काही दिवसांपासून रात्रीच्या वेळी डरकाळ्या ऐकू येत असल्याने नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण आहे. चांदोलीत यापूर्वी ट्रॅप कॅमेऱ्यात वाघ कैद झाले होते. आता पुन्हा ठसे आढळल्याने वाघ मानवी वस्तीकडे सरकत असल्याची शक्यता व्यक्त होते. खुंदलापूर, धनगरवाडा, शिवताई मंदिर, मंदूर, धनगरवाडा, विनोबाग्राम आणि सिद्धेश्वरवाडी परिसरातील ग्रामस्थांमध्ये वाघाच्या अस्तित्वाची चर्चा रंगली आहे. Bureau report, SBN Marathi, Varanavati.